तर इकडे चालू आहे शिवच्या स्कूलमध्ये गणपती बनवून आणायला सांगितलं आहे आणि इथं शिव गणपती बनवतोय. कसा बनवला दाखव.
मी घर मानतोय.
मम्मीला पप्पाला लावलंय कामाला, त्याचं वेगळंच चाललंय. कसं कसं डेकोरेशन करायचं ते तर सांग. सांग पप्पाला कसं डेकोरेशन करायचंय.
मी करत येतो
कलर देतो का तू? तुझं तू करा. तर क्ले आणलाय, छोटासाच गणपती बनवायचा आहे. बघतोय अजून काय आयडिया की करतोय, म्हणजे अजून असं काही ठरवलं नाही कसं करायचं काय वगैरे, नंतर करू.
Black colour.
हा ब्लॅक कलर देऊ. इथं पप्पा बघते पाठीमाग डेकोरेशनचं करते.
मी मी इथे टाकी पाडून कोणी पाडून टाकते, मी अशी घर बनवते. पप्पा खाली जाणार होते.
सांडलं का? बरं झालं नाही सांडलं. डबीतून घे बुडून.
तो
रात्रीचे अकरा वाजले आणि शिवचा शाळेमध्ये ना गणपती बनवून आणायला सांगितलंय, तर त्याचं करतोय आम्ही. तर इथं मी ना हे थर्मसचा बॉक्स होता आणि हे जे क्लोथ आहे ते ना फेविकॉलनी ना स्टिक होत नव्हतं, त्याच्यामुळे ना मी सुईदोऱ्याने शिवून काढते त्याला. आणि इथं मिस्टरांनी पाठीमागचं त्याला काय म्हणतं,
काय माहिती काय माहिती.
आणि अजून गणपती बाकी, फक्त डेकोरेशनच चाललंय आमचं. रात्रीचे बारा वाजले आणि पोरगं काय करते
ते बघा,
ते बघा, ते दाखवते आम्हाला हरिण. रात्रीचे हरिण दाखवते. आता आम्ही एवढंच करणार आहे आणि झोपून घेणार आहे. सकाळी करू आम्ही. उद्या पण सुट्टीच आहे, पण असंच आम्ही करायला घेतलं होतं. उद्या पण केलं असता, पण घेतलं आजच करायला थोडं थोडं काम. कसं वाटतं बॉक्स?
मग मी काय सांगितलं होतं? मी काय सांगितलं होतं मग?
हा ना, पण मी ट्राय करून पाहिलं चिटकतो का नाही, मग मग सुईद्वारेचा वापर केला. पाहिलं ना शिलाई काम येत असल्यावर किती फायदा होतो, टोकं कुठे चालतं.
हम्म.
मी ट्राय करून पाहत होते ना, चिटकलं चिटकलं, कधी कधी चिटकतं, पण स्टोन चिटकतं ना.
तुझी साडी पण मला देतो का? दे ना मला,
हे खेळायला नाही बाबा, गणपती बाप्पा बसवायला ये, मला खेळायला देतो का?
दे ना खेळती.
अरे खेळायला नाही ते गणपती बाप्पा कुठं बसवायचं मग, तर डोक्या बसवायचं का?
नाही,
आणि स्कूलमध्ये कसं नेशील दाखवायला? स्कूलमध्ये कसं नेशील? गणपती बाप्पा तू काय करतोय? सगळं तर पप्पाच करते. इथे ना मिस्टरांनी क्लेस कमी कमी आणले, थोडे जास्त आणायचे ना. तर मी उंदीर बनवलाय, वाटत उंदीर.
हे उंदीर आहे का?
मग काय
शिवडे आहे काय रे? शिवई काय आहे?
उंदीर.
हे असं हे
हा, मम्मी म्हणाले उंदीर.
हे उंदीर वाटतंय, हे डांबराची गोळी काय आहे? काय आहे असं हे? आता जाऊ दे, बोललो असतो.
उंदीर बघ.
बोलाच ना मग आता.
बुक कोण नाही येत.
तो
ते शेळीचं नाही राहत ते लेंडकं.
ते
तुम्हाला येतो का उंदीर बनवता?
आजी उंदीर जाते.
नाही.
तर मिस्टरांनी इथे ना छोटासा गणपती बनवलाय, दाखव.
दोन कान मॅच नाही झाले.
अजून अजून बनवते ते. या पोराचा प्रोजेक्ट आहे ना, त्याच्या आईबापालाच करावा लागतो. तो मस्त उड्या मारतो इकडं तिकडं. आई बापाला घेते प्रोजेक्ट करून. काय रे शिदे? आताच dmart मधून आलोय, किराणा वगैरे घेऊन आलोय. यामध्ये काही सामान आहे आणि यात काही आहे, पण ते मी आता काढणार नाही, डायरेक्ट सकाळी काढणार. आणि उद्या डबे वगैरे क्लिनिंग करायचे आहे, त्यामुळे भरून नाही ठेवणार. तरी ना बॅग घेतली आम्ही dmart मध्ये आणि किती नाही सहाशे नव्याण्णवला पडली, भरपूर मोठे आहे. नाशिवांच्या स्कूलमध्ये ना उद्या आम्हाला गणपती बाप्पा म्हणजे आज त्यांच्या स्कूलमध्ये सांगितलं होतं की गणपती बाप्पा बनवून आणा, तर उद्या आम्हाला गणपती बाप्पा म्हणजे आज आम्ही बनवला आहे आणि उद्या न्यायचं आहे. तर शिवचे पप्पा शिवचं नाव लावतोय इकडे. ते उंदीरच मी लय जाड बनवलं. फायनली आता शिवचं आहे ना स्कूलमध्ये आहे ना गणपती बनवून आणायला सांगितलं होता, तर इथे आम्ही बनवून तयार केलेला आहे. इथे छोटे छोटे लाडू बनवले, तिथं मोशक बनवलाय, इथे गणपती बाप्पा बनवले. गणपती बाप्पासाठी छान मुकुट बनवलाय, पाठीमागे डेकोरेशन वगैरे केलंय मस्त असा. तर हे जे आहे ना ते मी फुल बनवून लावलंय आणि ही लेस पण मी अशी ह्याच कापडाला टिच करून घेतली आहे. आणि हे जे पाठीमागं आहे ना ते मिस्टरांनी केलंय आणि हे मी केलंय. आणि आमचा शिव ना असं खेळतो मस्तपैकी, त्याला काय घेणं देणं नाही. त्यांनी फक्त कलर केला आहे ना शिव. हा जो हा जो बॅकग्राऊंडला कलर आहे ना ब्लू कलरचा, तर तो शिवने केला आहे. हो की नाही शिव? हाय
Yellow color, blue color.
Yellow colour आणि ब्लू कलर तू केलाय का? अरे वा.
थांबा. तर इथं आता आम्ही ना बॉक्समध्ये घेतलं आहे गणपती बाप्पाला. शिवचं प्रोजेक्ट आहे. काय म्हणायचं शिव गणपती दाखवल्यावर?
परंतु गणपती शिकताय.
कार जय जयकार.
दिसते का?
चला टाइम झालाय.
अशी.
एकच करून टाकू.
हम्म. नाही तर राहू दे. मी ए शेवढं पाडला होता ग, जपून ठेवलेला बॉक्स कामाला. आता असे बॉक्स नाही पाठवत आहे ना, ते कागदाची पिशव्या पाठवते ॲमेझॉनवाले.
हम्म.
चॅप्टर झाले. हा टिफिन बॉक्स न्यायचा आहे तुला शाळेत, नवीन घेतलेला टिफिन न्यायचा आहे ना. तर शिवला काल dmart मधून टिफिन आणि बॉटल आणली. बॉटल दाखव रे शिव तुझी, दाखव. हा ही बॉटल आणि टिफिन आणलाय शिवला. सेम सेम कलर रे ना. तर इथे मी ना डबे क्लीन करून घेतले, कारण की मला त्यामध्ये किराणा भरून ठेवायचा होता. आणि तसं तर मला घरच क्लिनिंग करायचं आहे पूर्ण, पण जसं वेळ भेटेल तसं करेल मी. पण तात्पुरतं मी डबे क्लीन करून ठेवले किराणा भरण्यासाठी. तर इथे dmart मी सामान आणलं आहे काही. तरी मच्छरची बॅट आणली होती, ही काहीतरी तीनशे एकोणपन्नासला आम्हाला भेटली. आणि शिवसाठी टिफिन बॉक्स आणला होता, हा फक्त नव्याण्णव रुपयाचा आहे आणि छान वाटला मला क्वालिटी. तसं मला त्याला स्टीलचाच टिफिन घ्यायचा होता, पण काही व्यवस्थित भेटला नाही, तर मी ऑनलाईन ऑर्डर करून आणि हे त्यांनी ब्लॉक्स घेतले. तर हे दोनशे एकोणपन्नास रुपयांचे आहे आणि ही बॉटल एकशे एकोणतीस रुपयांची आहे. स्टीलची घेतली, आधी त्याच्याकडे होत्या प्लॅस्टिकच्या, पण स्टीलची घेतली मी. आणि हे वायपर घेतलं आहे. तर dmart मध्ये ना आपण काय करतो, भरपूर सामान घेतो आणि कधी कधी ना बिलिंग बिल जे असतं ना ते कधी कधी ते चुकीचं लावून देतात. तर आमच्याबरोबर असंच एक हे झालं आहे. तर हे जे आम्ही साखर तांदूळ वगैरे घेतले होते, तर त्यावरती त्यांनी जास्तीची प्राईज लाव म्हणजे लावली होती. आपण कसं ते सामान घेतल्याच नंतर तिथं जातो रॅप करण्यासाठी आणि ते बिल करून देतात त्या सामानां म्हणजे त्याच्यावर बिल लावून देतात. तर तसंच त्यांनी ना जास्त बिल लावलं होतं, पण मिस्टरांच्या लगेच लक्षात आलं, तर त्यांनी लगेच बोलले त्यांना की हे तुम्ही जास्त बिल लावलं आहे. तर आपल्याकडून असं होतं की खूप गर्दी असते dmart ला आणि बरेच लोक dmart मध्ये सामान घ्यायला जातात, तर अशी चूक होते त्यांच्याकडून. तर आपण हे लक्ष द्यायला पाहिजे आणि ह्या गोष्टीची काळजी घ्यायला पाहिजे, कारण की आपण dmart ला याच्यासाठीच जातो की बाहेरची प्राईस थोडी जास्त असते आणि dmart ला थोडी कमी असते. आणि जर तिथेच जर प्राईस जास्त लावून दिली तर आपला जाण्याचा काही उद्देश <laughs> काही फायदाच नाही. त्यामुळे मग थोडं आपण पण चेक करून घ्यायला पाहिजे. आणि हे जे आपण स्कॅन करून घेतो प्रॉडक्ट, तेव्हा पण त्यांच्याकडून कधी कधी ना एक प्रॉडक्ट डबल स्कॅन होऊन जातं आणि त्याचं बिल पण डबल लावून जातं. त्यामुळे प्रॉडक्ट पण आपण घेताना मोजून घ्यायचे आणि व्यवस्थित, कारण की आपण जास्त सामान घेतो आणि मग ते आपण घाईघाईमध्ये ना ते कधी चेक पण नाही करत, त्यामुळे ते जास्त म्हणजे लावून जातात. तर ही गोष्ट आपण लक्षात ठेवायला पाहिजे.
इकडं शिव शिवचे पप्पा रेडी झाले. ही शिवनी सगळी माती माती करून दिली घरात. आणि किचनवर एवढा पसारा पडलाय, घरात एवढा पसारा पडलाय, सगळं आवरायचं आहे. आणि शिवचे काल गणपती बाप्पा परत घरी आलेत, किती छान दिसते. येताना ब्रेड आणशाल संध्याकाळी,
पकोडे.
पकोडे नाही सँडविच.
मग नुसतं नुसतं हे खायचं आणि नंतर तब्येती वाढल्या.
माय मापा ते स्वतःची पार ढेर कुठं चालली
दिसते का पण?
ते जर्किंग घातल्यामुळं.
अ चला चला, जायचंय जायचंय.
माई काहीच तब्येत नाही, माय फक्त बावन्न किलो वजन आहे.
बावन.
स्वतःच पा पार सत्याऐंशी वर आहे.
नाही, सत्याऐंशी नाही. हा, एक्क्याऐंशी. हा काय?
आता मोजला तर सत्याऐंशी बरं.
चल, नाही भरले.
हा चला,
नाही भरले काय काय देणार?
शिवला टाइम झाला आता.
काय द्या काय बरं, सत्याऐंशी नाही भरलं तर?
काय सत्याऐंशी पंच्याऐंशी तरी भरणच.
नाही भरलं, नाही भरलं तर नाही.
पंच्याऐंशी
नाही नाही, त्र्याऐंशीच्या खालीच.
नाही, त्र्याऐंशीच्या खाली राहू शकत नाही. पंच्याऐंशी चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी तर राहीलच.
नाही अरे, मला वजनाचं मला माहिती आहे ना. पहिलं आहे ना, रॉंग दाखवतो तरी चौऱ्याऐंशीच्या वाढलं.
चौऱ्याऐंशी पंचावन्न.
मग काय, आणि सत्याऐंशी आणि
हा
काय पंच्याऐंशी.
खोटं आहे ते, थांबा.
हा, खोटं आहे, खोटं. दुसरंच झालं मग खरं त्याचं खोटं आहे. ते पाय, पंच्याऐंशी पंचावन्न होत आलं. दुसऱ्याला नाव ठेवायचं.
पण त्रेपन्नाच होईल उद्या, त्रेपन्न होईल बा. चहा पेले त्याच्यामुळे ते वजन वाढलं आता.
मग मी तर परवापासून मला तीन किलो तिथेच वाढलं असं.
मग जाऊ द्या, कॅन्सल करा. ते बटाटे उरेल फेकून देते मग.
बॅटरी उरले का?
हम्म. मला आता हे दोघं पण ना चाललेत आणि येतील लवकर. शिवला दुपारी घ्यायला जावं लागतं. काय पाहतोय? काय टाकलं पाहतोय? काय पाहतोय? एक पोयम म्हणून दाखव. Pitter patter rain drop. Bag घेतली का? बॅग शिवडा बॅग घेतली का? ए बॅग घेतली का? मी मागून आणून देणार नाही.
I did.
पप्पा काय गाडी ना.
हा, अरे घेतोय मी, चप्पल घालीत होतो फक्त.
घे घाल.
मला माहिती आहे ती बॅग राहिली. हम्म, चलो.
बाय.
बाय खरं.
बाय ते बाय. त्यालाच आज घाई झाली स्कूलमध्ये जायची. <laughs>